Parsvakonasana बद्दल आज आपण माहिती घेणार आहोत. यामध्ये मी दोन मेथड दाखवत आहे. तुम्हाला जी मेथड सुटेबल वाटत असेल ती तुम्ही करायची आहे. सगळ्यात पहिले सरळ उभे राहायचे आहे. दोन्ही पायांमध्ये साधारण 3 ते 4 फूट आपल्याला अंतर ठेवायचे आहे. उजवा पाय आपण 90 डिग्रीमध्ये ठेवायचा आहे आणि डावा पाय किंचित आत ठेवायचा आहे. उजव्या पायाचा गुडघा वाकून मांडी जमिनीशी समांतर आणायची आहे. उजवा हात आपण उजव्या पायाच्या बाहेर गुडघ्यावर किंवा आतल्या साईडने ठेवू शकतो. डावा हात वर आकाशाकडे किंवा कानाच्या बाजूला लावायचा आहे. डाव्या हाताच्या बोटांकडे आपण पाहू शकता किंवा सरळ पाहू शकता. पूर्ण शरीर ताणून ठेवायचं आहे. या स्थितीत 30 सेकंद ते 1 मिनिट आपण राहू शकता. नंतर हळूहळू आपण वापस येणार आहेत. हाच क्रम आपण डाव्या बाजूने पुन्हा करणार आहोत. चला तर मग बघूया याचे बेनिफिट्स. याने पाठीचा कणा आपला लवचिक होतो. पोटांच्या स्नायूवर ताण पडल्यामुळे आपले डायजेशन सुधारते. त्याचबरोबर फॅट लॉसमध्ये सुद्धा मदत होते. कंबरदुखी आणि गुडघ्यांच्या समस्यांवर सुद्धा हे उपयुक्त आहे. यामुळे आपले पायांचे स्नायू आणि गुडघे मजबूत होतात. त्याचबरोबर शरीरातील रक्तप्रवाह सुधारतो आणि आपली हे बॅलन्सिंगसाठी सुद्धा पण छान आसन आहे. आता हे कोण करू शकत नाही. ज्यांना कंबर किंवा गुडघ्यांना गंभीर दुखापत आहे त्यांनी हे टाळायचे आहे. त्याचबरोबर हाय बीपी ज्यांना आहे त्यांनी आपल्या योगा ट्रेनरच्या अंडरच करायचे आहे. हालचालींमध्ये अडथळा असेल किंवा चक्कर येत असेल तेव्हा पण करायचा नाहीये. Thank you so much for watching आणि माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.